नमस्कार मित्रांनो, तर जसं की आपल्याला माहीत आहे की online froud करण्याचे जे प्रकार आहे दिवसेंदिवस वाढत आहे. तर असाच एक नवीन प्रकार माझ्यासोबत काल परवा घडला, तो मी आपल्यासोबत शेअर करत आहे. तर मला माझ्या फेसबुकवरती मित्रातर्फे एक मेसेज आला, हाय. त्याच्यामध्ये हाय लिहिलं, त्याच्यानंतर how are you, आणि मग से त्यांनी मला माझा नंबर मागितला, सेंड your number. तर मलाही माझा फ्रेंड्स आणि चंद्रपूरशी कनेक्टेड असल्यामुळे त्यांना मी रिप्लाय दिला आणि फाईन लिहिला. त्यानंतर त्यांनी मला माझा नंबर मागितला, तर मी त्यांच्यासोबत माझा नंबर शेअर केला. मला वाटलं काहीतरी काम वगैरे असेल. थोड्या वेळाने मला त्यांचा मेसेज आला, ओके. मग त्याच्यानंतर मी त्याला लिहिलं की तुमचा नंबर पाठवा, you are num your number. तर त्यांनी मला मेसेज केला, one my friend Santosh Kumar from C R P F camp will call you, I forward your number. ठीक आहे. तर त्यांनी कुणीतरी त्यांचा मित्र आहे C R P F officer, त्यांना नंबर दिला आणि तो मला कॉल करेल असं सांगितलं. तर मी त्यानंतर त्यांनी he S C R P F officer his duty transfer, त्याची बदली झाली आणि he is selling his household furniture items second hand, all items are good and price very cheap, you can take if you like. Okay. तर जर तुम्हाला हे फर्निचर त्यांच्या मित्राची बदली झाली आणि जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, असा मला त्यांनी मेसेज केला. आणि काही वेळानंतर मला त्या मित्राची फोनसुद्धा आला. हा नाही, सॉरी, आधी व्हॉट्सअपवरती त्यांनी मला मेसेज केला, ती चॅटिंगसुद्धा मी तुम्हाला इथे समोर शेअर करणार आहे. आणि त्यांनी सांगितलं की मला तेच फर्निचर वगैरे विकायचं आहे, त्याचे फोटो वगैरे पाठवले. तर मी यांना जेव्हा नंबर विचारत होतो, पण हे नंबर काही सांगत नव्हते, तेव्हा मला थोडा डाऊट आला. आणि मग मी एक म्युच्युअल फ्रेंडला फोन केला की असा असा व्यक्ती आहे, तर मला असं असं आलं. तर त्यांनीसुद्धा म्हटलं की मी मला पण असाच त्यांनी नंबर मागितला, पण मी त्यांना नंबर काही दिला नाही म्हणून. तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे काहीतरी froud केस आहे. आणि नंतर मी त्यांना पुन्हा प्रयत्न केला नंबर वगैरे, प्लीज शेअर your contact. त्यांचा त्यांच्या मित्र सी आर पी एफ ऑफिसरसोबत बोलणं झाल्यानंतर तर त्यांनी नंबर तर दिला नाही, पण लिहून पाठवलं की I have spoken to Santosh Kumar आणि सगळं मटेरियल वगैरे ठीक आहे, माझी गॅरंटी आहे, घेऊन घ्या म्हणून. मग मी मराठीत त्याला मेसेज केला, एकदा मला तुमच्याशी बोलायचं होतं. तर त्यानंतर मग तो समजून गेला, कदाचित त्याला मराठी वाचता पण नसेल आले, हिंदी साईडवर होता तर. तर त्यानंतर त्यांनी मला रिप मेसेज केला नाही. तर हे दोन्ही व्यक्ती एकच होते. यांनी माझ्या मित्राच्या नावावरती fake I D बनवून त्याच्या मित्र यादीत असलेल्या लोकांशी संपर्क केला आणि त्या अशी चॅटिंग व्हॉट्सअपवरती ते फ फर्निचर वगैरे पाठवून, फर्निचर एवढं सगळं मटेरियल इतकं महागाचं होतं की ते सगळं कोणी सहज तयार झालं असतं असं मटेरियल होतं. तर तुम्ही ते व्हॉट्सअप चॅट जे आहे ते पण पहा समोर, आणि त्याच्यानंतर माझं जे बोलणं त्यांच्यासोबत झालं ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करतो. तर अशा फसवेगिरी खूप होत आहे, तरी सावध राहा, बस यासाठीच हा व्हिडिओ तयार केला. धन्यवाद. आठ व्हॉट्सअपवर त्यांनी पाठवलेला मला मेसेज, हाय जय हिंद, I am assistant commandant Santosh Kumar, C R P F officer. आणि त्यांना जे मटेरियल विकायचं होतं फर्निचर, हे बा हा बेड आहे, sofa, T V, laptop, washing machine, inverter, cupboard, dining, fridge, A C, एवढ्या सगळ्या वस्तू पंच्याण्णव हजार रुपयामध्ये. चार महिन्या पहिलेचं फर्निचर आहे असं तो म्हणत होता. आणि कन्फर्म करा म्हणते फास्ट, आणि त्याला पेमेंट पाठवायचं होतं. अशा प्रकारे हे लोक फसवेगिरी करत आहे. त्याचा नंबर आहे. आधी तर त्याच्यामध्ये त्याचा डी पी जो होता तो राष्ट्रपतीच्या हातानं पदक घेताना होता. तर हे आहे त्यांची चाट.